कोकणामध्ये भाजपला शतप्रतिशत पोहोचवण्यासाठी कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी जोर लावला आहे आणि रायगड जिल्ह्यामध्ये त्यांनी मोठे मासे आपल्या हाताशी लागले आहेत. अनेक पक्षांचे, विशेषतः शेकापचे अनेक मोठे पदाधिकारी त्यांनी आपल्याकडे खेचण्यात त्यांना यश आलं आहे आणि त्यांचा प्रवेश सोहळा त्यांनी पार पाडण्यात आला आहे. त्यावेळेला रवींद्र चव्हाण काय म्हणाले बघूया आणि त्यानंतर रायगडच नाही तर संपूर्ण कोकणामध्ये भाजप शतप्रतिशत असेल असा दावा रवींद्र चव्हाण यांनी केला आहे. त्यामुळे सध्या तरी त्यांना मोठ्या प्रमाणात यश येताना दिसत आहे. बघूया नेमका त्यांचा प्रवेश सोहळा.
चव्हाण साहेब
सुनबाई माझी ये सवाई ये ये.
यांच्या नेतृत्वाखाली माननीय पंडित शेठ पाटील आणि आस्वाद पाटील यांचा भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश या ठिकाणी होत आहे.
इथे उभी राहील. खुर्ची घे, एक खुर्ची घे रे तिथे.
मित्रांनो, आज हा होणारा प्रवेश हा देशाच्या राजकारणामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली जो एक देशाला पुढे नेण्याचा, समाजाला पुढे नेण्याचा जो प्रवेश, जो प्रवाह या ठिकाणी चालू आहे, त्या प्रवाहामध्ये गरीब आणि कष्टकरी जनतेकरता लढणारे पंडित शेठ पाटील आणि आस्वाद पाटील आणि त्यांच्यासोबत येणारे सर्व हजारो कार्यकर्ते यांची या प्रवासामध्ये, या प्रवाहामध्ये या ठिकाणी भर पडलेली आहे. आणि मी निश्चितपणाने या ठिकाणी सांगेन की देशाला पुढे नेत असताना देशाचं नेतृत्व ज्या पद्धतीने काम करतंय त्या पद्धतीनं काम करणारी, परंतु इतर पक्षामध्ये असणारी जी सहकारी मंडळी होती, जी कार्यकर्ते मंडळी होती, जी नेते मंडळी होती, जी गाव
बाकीच्या उपनद्यामध्ये जाऊन ते शेवटी नरेंद्रजी मोदी आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्याच नदीला मिळणार आहे. आणि त्याच्यापेक्षा एवढा मोठा निर्णय घेताना मुख्य नदीत गेलेला बरा आहे. का देशामध्ये भारतीय जनता पार्टी एक नंबरची पार्टी आहे, नरेंद्रजी मोदी, अमित शहा आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस. आणि माझं जाण्याचं कारण असं आहे की रायगड जिल्ह्यातील जे आमच्याबरोबर कार्यकर्ते जुडले होते ते विकासापासून वंचित होते आणि जे सत्तेत होते त्यांना ते दाबत होते. शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून आम्ही अनेक खासदार केले. खासदार झाल्यानंतर आमच्या शिडीने चढले आणि आमच्या कार्यकर्त्यांना साहेब देशोधडीला लावले. मागच्या इलेक्शनला तटकरे साहेबांना पण एकदा खासदार केले. आम्हाला अपेक्षा होती ते आम्हाला मदत करतील, पण त्यांच्या स्वभावाप्रमाणे जो मदत करतो त्याला ते लक्ष देत नाही. आज मला बोलायचा अधिकार आहे, हा, तुमची युती आहे, कारण आमच्यासारखे कार्यकर्ते विकासापासून वंचित राहिले. आज लोकसभेच्या निवडणुकीला वेळेला आम्ही आघाडीमार्फत खासदार पाठवले, पण सहा महिन्यामध्ये त्याचा पंडित शेठचा पराभव करणे तेवढं सोपं नाही. सर्व पक्ष विरुद्ध पंडित शेठ असे मी पाच वेळेला जिल्हा परिषदमध्ये गेलो नाही. माझे जिल्हा परिषद एक हाती चालवली, पण माझ्या पक्षाच्या लोकांनी माझ्या कार्यकर्त्यांसाठी मी कुठलीही ऍडजस्टमेंट न करता, कुठलीही आडपडदा न ठेवता काम केलेलं आहे. पण पण मला अभिमान आहे की भारतीय जनता पार्टीचे नेते रवींद्रजी चव्हाण त्यांना भविष्यात काय पद मिळतील, पण आम्ही काय त्याच्यासाठी नाही. पण त्यांनी मला सांगितलं की पंडित शेठ नाही आस्वाद पाटील आणि माझा मुलगा सवाई पाटील हे जाणार होते, पण ते बोलले पंडित शेठ तुम्ही या, तुमच्या ज्ञानाचा उपयोग होईल. पण मी एक शब्द देतो तुम्हाला की भारतीय जनता पार्टी जिल्ह्यामध्ये एक नंबरची पार्टी होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पंडित शेठ काय एका तालुक्याचा नेता नाही, माझ्या महाराष्ट्रात पण फॉलोअर्स आहेत, माझ्या जिल्ह्यात फॉलोअर्स आहेत. कारण गेली मी तीस चाळीस वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम केलं. मी धारप साहेब आणि रवींद्र चव्हाण यांनी माझ्यावरती विश्वास. श्रीराम वंदे वंदे धारप साहेब, ही वंदे मातरम माझे वडील प्रभाकर पाटील यांनी मुस्लिम समाजाचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष असताना सुरुवात केली. रायगड जिल्हा परिषदेमध्ये सभा चालू होताना वंदे मातरमनी सुरुवात होते. त्याच्यामुळे काय घाबरू नका. पंडित शेठ जरी डाव्या चळवळीतला माणूस असला तरी मी पण परमेश्वराला मानतो, मी पण रामरक्षा बोलतो, मारुती स्तोत्र बोलतो. काय धारप साहेबाला त्या ठेका दिलेला नाही तो आम्हाला पण तो आहे, त्याच्यामुळे गैरसमज नकावा. की पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद देऊन माझे विचार थांबवतो. जय श्रीराम.
जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीचा. यानंतर आपले कार्याध्यक्ष आदरणीय रवी भाऊंना विनंती करतो की त्यांनी सर्वांना संबोधित करावं.
अरे तुझं नाव घ्यायचं
भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.
विनंती आहे,
हे उबाठा गटाचे आहेत हो. नाही नाही ते बोलत आहे.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा करायची आहे. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा. आज पंडित शेठ आणि आमचे मित्र पप्पू शेठ आणि त्यांच्या बरोबर असणारे हजारो कार्यकर्ते जे शेतकरी कामगार पक्षामध्ये गेली वर्षानुवर्ष काम करत होते, असे सर्व आमचे सर्वांचे सहकारी की ज्यांना समाजातील छोट्या छोट्या घटकांबरोबर सातत्याने संघर्ष करून त्यांना न्याय देण्यासाठी ते वर्षानुवर्ष झटत होते, अशी ही सर्व मंडळी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय चंद्रशेखर बावनकुळेजी या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आज या हजारो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्याबद्दल मी या सर्वांचं परिवारामध्ये खूप खूप आभार मानतो. खरं तर गेले काही दिवस जसं पंडित शेठनी सांगितलं की आज तो मुहूर्त मिळाला, गेली पाच सहा महिने आज प्रवेश करायचा की उद्या प्रवेश करायचा हे सातत्याने जेव्हा सुरू होतं तेव्हा पंडित शेठ एवढंच सांगायचे की मला सर्वांशी बोललं पाहिजे, माझ्या बरोबर असणाऱ्या जुन्या सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करतो आणि मग मी या सगळ्या गोष्टीचा निर्णय घेतो. आज जुनी पिढी सुद्धा आणि नवीन पिढी सुद्धा अशा दोनही दोनही शेतकरी कामगार पक्षातील असणाऱ्या कार्यकर्त्यांनी एकत्रपणे आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्यामुळे रायगड जिल्हा हा येणाऱ्या काळामध्ये शतप्रतिशत भाजपा झाल्याशिवाय राहणार नाही.
भारत माता की.
आणि ज्या अपेक्षा आपण म्हणतो कार्यकर्ता म्हणून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये या सर्व कार्यकर्ते जे राजकीय दृष्ट्या त्यांना ज्या ज्या विषयामध्ये रस आहे अशा सगळ्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी आम्ही व्यासपीठावरील आम्ही सर्वजण नक्की त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, एवढंच या प्रसंगी सांगतो. पंडित शेठ सारखी अतिशय अनुभवी मंडळी आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व जिल्हा परिषदचे सदस्य असतील, रायगड बँकेचे डायरेक्टर्स असतील, ही सर्व मंडळी मी या जिल्ह्याचं पालकमंत्री पद माझ्याकडे होतं, त्यामुळे या सगळ्यांना मी फार अत्यंत जवळून ओळखतो. पूर्ण खालीपर्यंत तळागाळापर्यंत काम करणारी अशी ही सगळी मंडळी आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये यांच्या सगळ्यांच्या संघटनात्मक कौशल्याचा सुद्धा फायदा हा भारतीय जनता पार्टीला रायगड जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात होणार आहे, याची मला पूर्ण खात्री आहे. आणि पुन्हा एकदा या सगळ्यांचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.